ये ना अलीकडं.
हा, यांच्या पाठीमागे उभं राहा.
इकडे या मागे.
ताई, काय सांगाल, तुमचा प्रचाराचा तुम्ही शुभारंभ सुरू केलेला आहे, परंतु एवढ्या वर्षानंतरही या प्रभागात तुमच्या पाण्याची फार गंभीर प्रश्न आहे इथे निर्माण झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच पाण्याच्या प्रश्नावर वारंवार आम्ही आवाज उठवत आलेलो आहे. खरं पाहायला गेलं तर पाठीमागे 2-3 महिन्यापूर्वी आम्ही तिथे प्रत्यक्षात जागेवरती जाऊन काय परिस्थिती आहे ती लाईव्हच्या द्वारे सगळ्या नागरिकांच्या समोर आणलेली आहे, प्रशासनाच्या समोर आणलेली आहे. आणि हा खूप गंभीर प्रश्न आहे, कारण त्या जे पाणी आपल्याला आता नागरिकांना मिळतंय पिण्याचं ते इतकं निकृष्ट दर्जाचं आहे. ते पाणी पिल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावरती खूप परिणाम होतोय. इंद्रायणी नदीमध्ये आपण पाहतो सगळीकडचं पाणी सोडलेलं आहे आणि ते पाणी पिण्यायोग्य नाहीये, तेच आपल्याला फिल्टर करून पाणी दिलं जात आहे. आणि ह्याच्यावरती मी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जनतेने मला काम करण्याची संधी दिली तर मी नक्कीच या प्रश्नावरती गंभीरपणे लक्ष देऊन हा प्रश्न नागरिकांचा सोडवून नागरिकांना कसं स्वच्छ पाणी मिळेल याच्याकडे लक्ष देणार आहे.
या पाण्याच्या गंभीर प्रश्नाबरोबरच तुमच्या प्रभागामध्ये असे काय अनेक प्रश्न आहेत की ते घेऊन तुम्ही सभागृहात जाण्याची इच्छा व्यक्त करता?
नक्कीच प्रभागामध्ये असेल, पिंपरी चिंचवड शहरामध्ये असेल, ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आहे, रस्त्यांची समस्या आहे. आता नागरीकरण वाढत आहे, मोठमोठ्या सोसायट्या डेव्हलप होत आहेत, त्याच्यामुळे लाईटचा देखील प्रश्न खूप मोठा ऐरणीवरती आहे. त्याच्यानंतर आरक्षणाचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न घेऊन मी येणाऱ्या काळामध्ये नागरिकांच्या समोर उभी राहणार आहे, नागरिकांच्या साथीने उभी राहणार आहे आणि सगळी कामं पूर्ण करून घेण्याच्या दृष्टीने काम करणार आहे.
सध्या तुमच्या प्रचाराची रणनीती कशी असते आणि कसं तुमचा प्रचार सुरू आहे?
नक्कीच आम्ही 9 वर्ष कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये आम्ही आहोत आणि नागरिक मतदानाची वाट बघत आहेत. आणि आम्ही सकाळी उठल्यापासून 8 वाजल्यापासून खरं तर आम्ही नागरिकांच्या संपर्कात आहोत, नागरिकांच्या भेटीगाठी सुरू आहेत आणि नागरिकांच्या छान प्रतिक्रिया आमच्याबद्दल आहेत. सगळेजण आम्हाला आशीर्वाद देत मतदानाची वाट बघत आहेत.
या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
नागरिकांना नक्कीच आव्हान करावंसं वाटतं. नागरिकांनी जो 9 वर्षापासून अनुभव घेतलेला आहे, कामं कोण करतंय, कामं कोण कशी करतंय याचा अनुभव नागरिकांनी घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते योग्य निर्णय घेतील. पण येत्या काळामध्ये नागरिकांना मला तुमच्या द्वारे आव्हान करावंसं वाटतं, तुम्ही सर्व नागरिकांनी काम करणाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, त्यांना आशीर्वाद द्या. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये प्रभाग 2चा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही तुमच्या सोबत कायम राहू. आम्हाला तुम्ही आशीर्वाद द्यावा. आम्ही पॅनलचे 4 उमेदवार आहोत, तर आम्हाला तुम्ही आशीर्वाद देऊन येत्या काळामध्ये तुमची सेवा करण्याची संधी द्यावी अशी जनतेला मी विनंती करते.
ते अगोदरच्या दगड साहेबांनी काय केले ह्या प्रभागासाठी आणि तुम्ही ह्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी मतदारांसाठी काय आवाहन करत आहात?
मतदानासाठी जनता आपल्या पाठीशी आहे. जनतेने पाहिलेले जे कार्य आणि ते कार्य चांगलं होण्यासाठी आता आपण या पॅनलमध्ये निवडून द्यायचं असं म्हणून सर्व जनता आपल्या पाठीमागं आहे.
तुम्ही या प्रभागातले मतदार आहात.
हो.
तुम्ही तुमच्या मतदारांच्या नात्याने तुम्ही इतर मतदारांना काय तुमच्या उमेदवारासाठी आव्हान करा?
मतदारांना सांगणं, जे काम करणारे त्यांच्याच पाठीमागे गेलं पाहिजे आपण.
तुम्ही पाहिल्याच्या नंतर जाधववाडी, बोराटवाडी आणि मोशी या परिसरामध्ये.